महाडमध्ये भोंगा वाजला, सावित्री धोक्याच्या पातळीवर. गेल्या काही तासांपासून महाड, पोलादपूरसह महाबळेश्वर इथं पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील सावित्री, काळ आणि गांधारीसह विविध उपनद्या दुथडी भरून वाहत असून परिणामी रविवार एकवीस जुलै रोजी महाडमध्ये सावित्री नदीनं इशारा पातळीसह धोक्याची पातळी देखील गाठली आहे. त्यामुळे प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला असून महाड नगर परिषदतर्फे भोंगा वाजवून नागरिकांना सतर्क केलं जात आहे. दस्तुरी नाका ते नातेखिंड दरम्यानचा रस्ता पाण्याखाली गेल्याने येथील वाहतूक पूर्णपणे बंद ठेवण्यात आली आहे. त्या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलाय. काही तास पावसाचा वेग असाच राहिला तर नदीच्या पातळीत आणखी वाढ होण्याची शक्यता असून महाडमध्ये पूरस्थिती उद्भवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. संभाव्य परिस्थिती लक्षात घेता एनडीआरएफ पथकानं देखील वेळोवेळी ठिकठिकाणी भेट देऊन पूर परिस्थितीचा आढावा घेतलाय. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं असून कुणीही अनावश्यक घराबाहेर पडू नये अशा सूचना देखील करण्यात आल्या आहेत. महाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी धनंजय कोळेकर, त्याचप्रमाणे महाड शहर पोलीस निरीक्षक संतोष जाधव हे स्वतः शहरामध्ये ठिकठिकाणी फिरून परिस्थितीचा आढावा घेत आहेत. नागरिकांना सूचना देखील ते करत आहेत.
शहरातील सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे, तरी नागरिकांनी घराच्या बाहेर पडू नये याची खबरदारी घेण्यात यावी.
नागरिकांना या पूर परिस्थिती मदतीसाठी प्रशासनानं सगळी यंत्रणा सज्ज केलेली आहे. प्रशासनानं दिलेल्या सूचनांचं नागरिकांनी पालन करावं आणि त्या पद्धतीनं प्रशासनाला सहकार्य करावं, जेणेकरून महाडकरांना या पुराचा कुठलाही त्रास होणार नाही.